नमस्कार मंडळी, कशा आहात मैत्रिणींनो सर्वजण? kavita ladies tailorमध्ये आपलं स्वागत आहे. आपण साडीला हातशिलाई करत आहे. कशा पद्धतीनं हातशिलाई करायची ते तुम्ही बघू शकता, मी दाखवत आहे तुम्हाला. मैत्रिणींनो, फॉल लावला का आपण हातशिलाई ही वरच्या साईडला करायलाच लागते. मग त्यासाठी आपण फास्ट हातशिलाई कशी जमेल ते तुम्ही बघू शकता मी कशी घालते. एकदा सुई घेतली की एक दोन टाके घ्यायचे, नंतरच वरती काढायची आणि चार पाच टाके झाल्यानंतर त्याला गाठ मारायची, तर ते साडीला हातशिलाई घातलेला दोरा व्यवस्थित राहतो किंवा फॉल राहतो, नाहीतर कशात तर अडकलं का पटकन निघून जातो. गाठी ह्या मारायलाच लागतात. हातशिलाई घातल्यानंतर दोरे अडकतात, दोरे पण व्यवस्थित करून घ्यावे लागतात. एकदा बोट फिरवल्यानं हातशिलाई व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे नख एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे जे झोळ आपण दोरा ओढल्यानंतर जो झोळ पडलेला असतो तो निघून जातो. आणि अशी अशा पद्धतीने गाठ मारायची. थोडे थोडे चार पाच चार पाच टाके घालून गाठी मारत राहावं लागतं. खूप सुंदर आणि फास्ट अशा पद्धतीने फॉल आपण पाच मिनिटात हातशिलाई एका साडीला घालू शकतो आपण, एवढ्या स्पीडने फास्ट होतं. आणि हातशिलाई घालण्यासाठी मी पाट घेतलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता मी हातशिलाई कशी घालत आहे. खूप फास्ट आणि सोपं आहे. तुम्ही जर हा पिको फॉलचं जर नुसती मशीन घेतली तर तुम्ही भरपूर साड्यांना फॉल लावू शकता आणि हातशिलाई पण करू शकता. अशा पद्धतीने दिवसाला पंधरा सोळा वीस अशा साड्या काढू शकता तुम्ही पिको फॉल करून, हातशिलाई करून. खूप छान आहे आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खूपच भारी. आपण मैत्रिणी घरी बसून काय करायचं काय करायचं बोलतो, पण तुम्ही पिको फॉल वगैरे असं सोपं आहे. पिको फॉलचं काहीच अवघड नाही आहे. खालच्या साईडला पिको करायचं, वरती हातशिलाई करायची असते. तुम्ही बघू शकता हातशिलाई किती सुंदर आलेली आहे आणि फास्ट पण मी घातलेली आहे. बघा तुम्ही जवळून मी दाखवते किती सुंदर हातशिलाई आली आणि वाटत पण नाही की आपण तिथं हातशिलाई केल्या, लांबून दिसून येत नाही. अशी बारीक नाजूकच हातशिलाई घालायची, खूप सोपी पद्धत आहे आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खूपच इझिली आहे. फॉल लावताना प्रत्येक वेळी मी बोटाने बघा वरती ढकलते, कारण तो जोड येतो साडीला म्हणून मी वरती ढकलते. बघा प्रत्येक वेळेला टाके घेताना मी बोटाने वरती वरती ढकलते. कापड म्हणणार की कशी <laughs> ढकलती. असं नख फिरवून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित बसतं.